नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी वाघोलीतील खूपच हायराईज टावरमध्ये टू बी एच के आणि लक्झरियस थ्री बी एच केचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा. प्रॉपर या ठिकाणी ईस्ट आणि वेस्ट फेसिंगमध्ये संपूर्ण फ्लॅट बनवण्यात येणार आहेत. टोटल एकोणावीस फ्लोअर टावर या ठिकाणी बनवण्यात येत आहे मित्रांनो. दोन फ्लोअर या ठिकाणी पार्किंग असेल आणि सर्वांना आपण कवर्ड कार पार्किंग देखील देण्यात येत आहे. याच्यामध्ये हे जर लोकेशन तुम्ही पाहिलं तर वाघोलीमध्ये क्रोमा शोरूमच्या बॅक साईडला नगर हायवेपासून फक्त शंभर मीटर अंतरावरती म्हणजेच वॉकेबल डिस्टन्सवरती तुम्हाला हा प्रोजेक्ट पाहायला मिळणार आहे. तसेच संपूर्ण मॉडर्न ॲम्युनिटीज देखील तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे मित्रांनो. कार्पेट एरिया जर बघितला तर टू बी एच केचा या ठिकाणी सातशे स्क्वेअर फूट आहे आणि थ्री बी एच केचा साडेनऊशे ते एक हजार स्क्वेअर फूट या ठिकाणी बनवण्यात येणार आहे. ही तुमची चाइल्ड बेडरूम असेल. बेडरूमची साईज देखील खूपच चांगली आहे. वॉर्डरोबसाठी वेगळा स्पेस दिलेला आहे आणि संपूर्ण जे डोर आहे हे पूर्ण रबर फिटेड खूपच क्वालिटीचे दिलेले आहेत. टॉयलेटमध्ये ज्या फिटिंग यूज केल्या आहेत ह्या संपूर्ण जॅगवार सेरा कंपनीचे यूज केले आहेत आणि दोन वेस्टर्न टॉयलेट तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहे मित्रांनो. हा प्रोजेक्ट टोटल पंधरा एकरमध्ये डेव्हलप होत आहे, ज्यामध्ये फेज वन ऑलरेडी हँडओव्हर आहे, फेज टूचं या ठिकाणी कन्स्ट्रक्शन चालू आहे. या फ्लॅटची जी प्राइसिंग आहे ही साठ लाखापासून स्टार्टिंग होते. तुम्हाला कोणतीही नॅशनलाइज बँक नव्वद ते पंच्याण्णव टक्के या ठिकाणी लोन फंडिंग करू शकते. फ्लॅटचे जर अजून इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवरती मला कॉल देखील करू शकता आणि आपले साईट व्हिजिट लाईनअप देखील करू शकता. धन्यवाद.